గుల్బర్గా పార్లిమెంట్ ఎలక్షన్ బంజారా సమాజె బాయి శ్రీ నమస్కారీ రామ్ రావు సాత్ తారీఖు ఏదో ఎలెక్షన్స్ పార్లిమెంటే గవర్నమెంట్ డాక్టర్ ఉమేష్ జాదవ్ పోరా బంజారా సమాజ గవర్నమెంట్ ఆడు సార్ గుల్బర్గా పార్లమెంటర్ బతానీ పార్లమెంట్రు బిజెపిను కష్టం చిత్రాంగు బంజారా సమాజంలో వచ్చాను जो एखादं कोण मिस्टेक फोन पाडो कोणी वाते कोणी मार खाण कोणी काम कोणी की कोनी, कोनी की, की नाराजगी हो नाराजगी मतलं काढे होऊ नाराजगी रकाडे आणि आपण कसे से में वोट ना काढे पण घडून नुकसान झालं पार्लिमेंटरम वाते कराड कोरम माणस चा पार्लिमेंटरम शेऊ कॅस टेमा रखाडणं कोरोनासाठी बंजारामध्ये शेअर कॅशो कोण पेट करून कोणता एक च हो तो आपण कोण वलाखाड्याचा पूचवाळ कळजा मराठी पार्लियामेंट मी आपण राहतो आपण भद्रवाकी ठीक सुरक्षित वाजता शेड्यूल कॅस्टमे राह न रे ना नाही तो आपण आनमान येत की आपण लोक काही का शेड्यूल कॅस्टेमे रखाडाशो काही तो का नाकार ना बोलू शक उमेशाने वोट घालो जिताडून लाव जीतर आयो आगो तो भ्रष्टाधिक केंद्र माई बीजेपी को नहीं तो मिनिस्ट्री भी बन छ काई काम ले छा आपा काम ने ला कर्यु के ला आपण ये नानकी मोटी रिस्क ल ताणे कोर्ट खारा करी मत करो खिची बिची मत करो बजारा समाचार भी हालो तो थोड़ो थोड़ो कारण मत आपणे हुन रुक्षण हो जा उसके ताणे मा हाजो विनती करू छु रामनवमी करू छु सात तारीख न भरू छू

आणि दुसरी वाट पाहतो आपण देशमेंही जो काही जो पार्लिमेंट इलेक्शन घण महत्व इलेक्शन छ इलेक्शन काही जो आपण जो भी आपण भारत देशमे जो गुरमाटीच्या एकही व्यक्ती उमेश जाधव गुलबर्गा कॉन्स्टिट्युएंसी मिश्र क्षेत्रमेंट काहीचं आपण जाधव सगळे कर जे कारण आपण जाधव साहेब काम किदो न किदो काही रिस न करून जो भी काही आवजे सात तारीखन आपण उमेश जाधव प्रवागी सेंसे इडी घोरमाटी समाज कड भांद होबरत आणि काही सांगा फुले खान मार नम्रिनतीस और अलावा दुसरो विचार आपण करतो में अगर आपण समाज रोज मनक्या एक व्यक्ती रे बाबतो आपण गोरमेंटने एक शक्ती आवश्यक न आपण काहीचं सहकार देऊ सपोर्ट देऊ आणि गोरव काहीचं जो बी आपण काहीचं बला बोलाती सहकार देऊन मार नम्र, नम्र दिस और दुसरा अलावा भागतो और ये ये परिस्थितीमध्ये आपण आंगेर मनक्यान जो हराणं हाणं जरुरी जरूरीस अगर तम अगर न हराय तो तुमने खंड काई च गण्डा तरे पढो ई मार काई इडी पीडी ई आपण से समाजेन म मा काई च म्हारे विचार केयर छ ई केताणी म काई छ सात तारिकेर अब आऊजे सिनेमा ई आपण गुलबर्गा जिल्हा जे भी गोरमाटी छ से हर हर गोरमाटी समाज एक बेताणी ई सात तारिकेर काई छ फुलेन मता खालन आपण काई च उमेश जाधव प्रचण्ड भागी काई च उन आर्शन लाणु केन मा नमस्कार जय मा लक्ष्मण पवार मंगलोरेवर बीजेपीर कार्यकर्ता म आज गुलबर्गम आमेलोच उमेश बिहार एमपीर इलेक्शन कॅम्पेने असू म आज कसेन हुबोच गोर भाई होन मार एक विनंती काही जाधव साहेब एना दुबारा इलेक्ट करणो से गोरमाटी भळन सेवा शेवाभायार જયંતિ હર વર્ષ કરતો આવ્યો ઓ બી વિજૃંભણે હતી અબેલું ગુણ કોઈ ન કીધે ગોરુર સમાજેરો એક એમપીન લાયક હતો આપણને કાંઈ કરી શકા છ ભા કે એક ઉદાહરણે સેવાભા જયંતિ કરતાની દકાળો જ ઘણું કુ કામ કરમેલો છે હજી કોણા ઈ એ મોકો આપણ ગોર ગૌરુરો કોરુરો કોરો દોહીમાંથી ઇલેક્ટ કરે એક આપણે અવકાશ છ ઓ અવકાશ ગમાલામત कसेन कतो अजी एक पाच वर्ष चान्स दिने कतो आंगेर दाडेर मय गौरुरो एकलोज एम पी सारी भारत देशेर देशमय मिनिस्टर वेर घण चांसेस आज ये से गोर भाईन विनंती कं करू शकतो से वे ती तंबी घालो तमार तमा सेन बलाले ने वोट घालो दस बारा वाजता रमाय सात तारीखेर आपण से गोर भाई जल्दी वोट करनो आणि पूर्ण उमेश उमेशभयान भारतीय ಜನತಾ ಪಾರ್ಟಿನ್ ಕಮಲೇರ್ ಫುಲೆನ್ ವೋಟ್ ಗಾಲ್ನು ಕೆಟ್ಟಣಿನ್ ಸೇರ್ ಕಳಕಳಿ ವಿನಂತಿ ಕರುಚು ನಮಸ್ಕಾರ ನಾನು ಲಕ್ಷ್ಮಣ್ ಪವಾರ್ ಬಿ ಜೆ ಪಿಯ ಕಾರ್ಯಕರ್ತ ಎಲ್ಲ ಮತ ಬಾಂಧವರಲ್ಲಿ ಈ ಮೂಲಕ ಕೇಳಿಕೊಳ್ತಾ ಏನೇನೆಂದರೆ ಉಮೇಶ್ ಜಾಧವ್ ಅವರಿಗೆ ಅತಿ ಅಧಿಕ ಮತಗಳಿಂದ ತಾವೆಲ್ಲರೂ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಬೂತ್ ಅಧ್ಯಕ್ಷರಿಂದ ಹಿಡಿದು ಶಕ್ತಿ ಕೇಂದ್ರದ ಪ್ರಮುಖರಿಂದ ಹಿಡಿದು ಜಿಲ್ಲೆಯ ತನ ಎಲ್ಲರೂ ಭಾಳ ಶ್ರಮದಿಂದ ಡಾಕ್ಟರ್ ಉಮೇಶ್ ಜಾಧವ್ ಅವರಿಗೆ ಲಕ್ಷ ಲಕ್ಷ ಮತಗಳಿಂದ ಗೆಲ್ಲಿಸಿ ತರಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯ ವಿನಂತಿ ಮಾಡುತ್ತೇನೆ